जय मल्हार, जय अहिल्या. तमाम माझ्या महाराष्ट्रातील सर्व बांधवांना, भगिनींना मानाचं जय मल्हार. बऱ्याच दिवसानंतर आज पुन्हा एकदा आपणा सर्वांशी लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधतोय. थोडंसं मध्यंतरीच्या काळात तब्येत खराब असल्यामुळं चौंडीला जाऊन आल्यानंतर बरेच दिवस आपणा सर्वांशी संवाद साधण्यासाठी व आपणा सर्वांना दिवाळीच्या व दसऱ्याच्या तसेच पाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी थोडंसं आजारी असल्यामुळे मला पण जास्त बाहेर फिरता येत नव्हतं. थोडंसं डेंग्यूची लक्षणं डॉक्टर आहेत म्हणत होते, त्यामुळे थोडंसं घरीच आराम करून होतो. आज पाडव्याच्या निमित्त या ठिकाणी आपल्या बांधवांसोबत, मेंढपाळ बांधवासोबत थोडंसं दिवाळी त्यांना शुभेच्छा द्यायला व त्यांच्यासोबत पाडव्याचं व दिवाळीचं सण साजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. सर्व माझे कुटुंबासहित आलेलो आहे. सर्व माझे कुटुंब देखील सोबत आहे. कारण आपण दिवाळीचं पाडव्याचं वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात असतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपले सण साजरा करत असतो आपल्या कुटुंबासोबत. परंतु आपल्या ह्या मेंढपाळ बांधवांसोबत देखील आपल्याला थोडंसं त्यांच्यासोबत दिवाळी, पाडवा असे काही सण आपल्याला त्यांच्यासोबत साजरा करायला देखील मजा काही वेगळीच असते बांधवांनो. आणि म्हणून सर्व मित्रपरिवारासहित आज या ठिकाणी माझ्या मेंढपाळ बांधवांच्या पालावर आलेलो आहे, त्यांना शुभेच्छा द्यायला व त्यांच्यासोबत हा सण साजरा करण्यासाठी.
आम्हाला वाटलं मार्ग चौकात गाडी नाही, मग ते गेला बघायला तिकडे.
हॅलो.
नाही नाही, मी मला तिकडे नानाने सांगितलं तिकडे तिकडे वाडा आहे, तिकडे गेलो फार खाली, त्यानंतर परत सांगितलं तिकडे ये.
एक 10 मिनट बाद कॉल कर दीजिए मैडम, सर बिजी है.
कुठे गेली सगळी?
बाकीच्या तळ्यात बकरी गेली तर मेंढरा खाताची काय उभी राहते ते आपलं एकदा आलं, पण ते त्यांना नाही सांगून जमत हो.
एक सेकंड.
ये ना बस.
नानाला फोन लाव ना. देऊ का बसायला? आणि
नाही नाही.
सांगते.
पाणी.
किती दिवस झालं वाडा इथे?
निम्या सरांना आला.
होय.
हा इथंच आहे.
बकरी कुठे? कुठे बोर्ड
आज इवानतड्यात गेली, तुमचा फोन आला मग इकडं नेलीच नाही, मग इवानतड्यात नेली आणि मग बकरी घालून आलं आणि एक जण माघारी आलं, एक जण थांबला बकरी.
हा होय. नाही बस की
बंद करू का?
राहू दे, राहू दे, ते येते पण
आलं की पाहुणे.
आले का?
राहू दे.
नमस्कार.
नमस्कार. कुठे गेलता?
तुम्हाला बघाय गेलो होतो.
मी परत वाटाव गेली, मग ह्यांच्या गाड्या दिसल्या
मी इकडे नाही उलट सांगितलं मला बसा.
आज का
एका मागे एक, म्हणलं ह्याच गाड्याला. ऐ
पान बिन.
द्या.
काय म्हणते
मी 4-5 दिवस ते डेंग्यूमुळे झालो म्हणून इकडे
तू तू तिथं थांब, तिथं थांब.
हा
थांबलो पोरांकडे. म्हटलं आता पोरांना घेऊन चाललो होतो वडकीला.
हा हा.
म्हटलं जात आता, म्हटलं आता तुम्हाला भेटावून जाऊ.
काढू काय?
काय काय हळूहळू घ्या.
हो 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 हो.
हा किती दिवस
ती काल चालाली, काल काल
आज होय, काल होय, काल झालं, काल झालं, हे पण काल आहे,
ती पण कालच ते एका मेंढीला दोन झाली ते. ते मोठं हा
हे पण कालच आहे.
हे कालचं झालं
मोठं आहे की हे.
झालंय, ते मोठं कमी सरस होत.
आणि ती बाकीची
ती झाली 2-4 दिवस.
होय.
म्हणून हे ओरडते जास्त.
गप्र.
थंड मिठ आणू हा हा
नाही नाही काय नको. पोरांना घेऊन जेवायला चाललो होतो. मला नाना म्हटलं जेवायचं करू का, म्हटलं आता हे गडबडीत नको करू.
मी विचारलं होतं की नानाला,
हो बोललं की मला, म्हटलं आता
हा ते सकाळी
म्हणलं
तुमची माग म्हटलं मेंढरांकडे असतील.
नाही मेंढरा का असा ना का आम्ही थांबलो होतो
ते तुमची योजना करू नका जरी.
आपण कुठं नाही नाही यायचंय थोड्या दिवसांनी
हा
त्या
येणार आहे त्यांच्याकडे कुठं.
बर बर. काय
ते तुम्ही त्या दिवशी राईत करायला लावलं नाही तर आमच्या डोक्यात होत.
तिथं करायचं आता पण.
आलते की, पण तब्येत माझी खराब होती.
हा
हा म्हणून म्हणलं मग पावसा पाण्यात कसं आमची गडबड होती, पाऊस पाणी नसलं असं असलं ना मग काय नाही वाटत, मग बरं वाटत.
काय ना शेजारी ठेव.
अरे खंडू काय नको करू.
बारीक येत ना ते, बारीक येत ना, काल तर झाली ती.
याला गेलं ते बाहेर खाली त्याला तुमच्या
त्यांना जास्त ऊन खपत नाही ना, मग त्याच्यामुळं मी हे केलं.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे की त्याला काय जाऊ
भरलाय ना.
जाऊ दे.
ते टोले मला ते बा हे आहेत ना, कवळे आहेत ना, बारीक येत होती.
शाळेत जातो का नाही? काय करतो मग तू?
ते जातो त्यो.
जातो का कुठं?
हा
ते मुरटीला तिकडं.
मुरटीला होय.
हा
हा, ते मगाशी फोन लाव नानाच्या जोडीला होता तो मा आमच्या वाला.
राहू दे राहू दे. होय.
हा
तू का मेंढर मागव?
हे मेंढरा माझं.
ह्यो मेंढरवाळा आहे
तुझं काय नाव? मल्हार. तुझं?
एका नाना मोठी आला.
शाळेत जा की रे. शाळेत नाही जायचं, शिकायचं ना? कधी?
दिवाळी झाली. हॅलो हॅलो.
आता बरं वाटतंय का?
थोडस ते डेंग्यू झालता.
हा त्या दिवशी म्हणलं मग खराब झाला पण दादा.
हा तुम्ही आलते त्या हा एका 4-5 दिवस तेच त्रास.
हा
मग मी म्हणलं घरी जाऊन सांगून या, म्हणजे मग आपल्याला पुढलं नियोजन तर म्हणलं फोनावर जास्त पर्यंत जाऊन या.
हो हो.
आणि हे कसं एकदा 12 वाजले की ते काय बसत नाहीत,
वाडा तर कधी हलणार आहे?
वाडा आहे 2-3 दिवस.
त्यांना काय करून सोडावंच लागतं.
रवि रात्री
काल पाऊस आलता ना?
रात्री होता चांगला झाला,
हो.
चांगला बँडवर झाला.
पण मग आता 2-4 महिने झाले ना आम्हाला.
तिकडे दोन वाड आहेत का?
ठीक आहे, ते भावाचं येतं माझं
हा.
किती शर्ट?
दोन एक शेत
हा दोघाची दोघाची. मग आज मागाशी फोन आल्यावर
त्या पांडुळ्यांची लय येते देवर, पांडुळ्यांची 1000 होती, 1000 6 खांड होती.
हजार हा हजार
तिथे ते ह्या मेन रोडच्या पाठी.
नाही नाही नाही, ते देव रोडचं, देव रोडला नाही का ते त्यांची ती मारलेले त्या
देवरोडला
हा हा.
त्यांची.
तिकडं तुम्ही गेलता वाटतं.
हो
गेला होता.
मी लय दिवस तुम्ही एकदा खडकावाल तर जेवण म्हणाल त्याच्या मला नजरच पडला नव्हता तुम्ही.
हो, तिकडं खाडकर नाना घेऊन आलतो जेवायला त्यावेळेस.
हा
आपण नाही का
मग त्या दिवशी
ते एक बार तर बनवा.
गेलतो इकडं बॅग इकडं जेवायला गेलतो ते नाही
नानाला पण म्हणत होते मी, नानाला म्हणलं तुम्ही
तेच की
सगळं. हा
पण या आणि बापूंला बी बोलवा, पोरं बी तिला आता सुट्टी आहे ना.
हा.
मग म्हणलं तुमची सगळी फॅमिली येईल, मग मस्त आपण संध्याकाळी जेवण बिवण बनवू आणि गडीभर बसते बोलते, मग जाते.
आता जे वाडा हलणार आहे त्याच्या अगोदर एक दिवस येतो की.
आम्ही जागा सोडल्यावर मग नाही ना आम्हाला जमत.
हा
कधी कधी जाणार आहे?
आता
बघ हा एक हप्ता आहे अजून.
अजून रविवारपर्यंत काढणार आहे.
रविवार आला तर ते करून टाकायचं या रविवारी.
हा या रविवारपर्यंत आमचे म्हणे बा तुम्ही
तुम्हाला इथे सांगायचं
बरं ठीक आहे, चालेल.
यावा एक बार.
बाई काय करते?
बाय अशीच बकऱ्या
बाय आहे बकरी सांभाळायला.
शाळेत नाही जात
एकीला लावली बकऱ्याकडे आज मी थांबली आणि तिला लावली.
होय.
इथं पण लागतेत ना, इथं बारखाली इथं ते झाड लोट करायला इथं पण मस्त मला वाटतं काम आहे.
नाही
घोडी इथं ते इकडं रोडला गेली, इकडं गेली कुठं, मग त्याच्यासाठी थांबावं लागतं नाही
गोडी आहे तो.
माहित.
ऐका ना. मग हे बोजा कशा नेणार?
हो
गोडे आहेत की दोन आहेत ना?
हा
हो
सगळं लागतं, घोडी लागतं, म्हशी लागते, मेंढरं लागते, तर पिलं लागते, सगळं लागतंय.
दोर लागा तो चालूच केला का
आणि आता चेक करायचा माझ्या
इकडे इकडे इकडे.
नाही ना जमायचं.
जरा उगं थोडा थोडा करा.
थंड आणू बाबा.
नाही नाही, अहो थंड मला तर ते हे झालं सर्दी, चहा आवाज झाला, चहा करता बाजू.
हा दुसरं काय आणतो ना? हा
नको चहा करते
चहा वगैरे करताय?
नाश्ता बिष्टा?
नाही नाही, पोरांना घेऊन तिकडे वडकीला वार पाहुण्याकडे जायचंय.
हा हा
गाडी येते पुण्यात.
करे आता.
हा तिकडे वडकीला चाललो, जाता तर तुम्हाला भेटून जाऊ. मग
बरं.
शेरडीच्या दुधाचं चहा
खूप पौष्टिक, खूप पौष्टिक.
शेरडीच्या दुधाचं चहा.
आजार कुठले होत नाही. शेळीचे हे जर दूध पिलं ना कुठलेच आजार होत नाही. वगैरे सगळे. बारका असायला पाहिजे ना, तो बारका असला चिडला असता. हे किती शांत बसले होती माझ्यावर बारक्याने.
झोपलंच का?
ते मगाशी जरा जास्त ऊन लागत होतं ना, त्याच्यामुळे ती झाड बसली होती.
हा दूध हा दूध द्या, दूध दूध द्या त्यांना, दूध चहा नको.
दूध दूध बरोबर चहा पी.
दूध येणार आहे.
दूध असेल तर दूधच द्या,
दे दे दूध दे
थोडे थोडेच द्या एकदम.
थोडं थोडं दूधच द्या सगळ्यांना, नका चहा
दे दे.
दूधच द्या, चहा नको.
करू. दूध
ते दूर बंद करा आता.
थंडच द्या दूध, थंडच पितात ते.
दूध लई थोडं आहे, मग किती घेणार?
नाही अगदी थोडं थोडस नाही, एवढं ग्लास ग्लास भरून नाही, थोडं थोडं अगदी.
अहो उगाच थोडं थोडं द्या, ते का उगाच काय ते काय जेवण काल नाही झालं, काल नाही, आजच झालं.
कुठे शेरडांचं दूध कमी.
हा शेरडा
हा शेरडा
नाही बाबा,
संध्याकाळी येणार आहे का बापू?
नाही नाही नाही, अहो आता मी नाही दूध आता उगाच चहा आणून
दूध देतो मी काढून. हा घरी उगून. तुझ्याकडे दूध किती आहे रे?
जेवण झालं काय नाही तुमचं?
अरे हाय आहे दूध. आहे
जेवण
हा झालं.
जेवण झालं.
जेवण झालं सकाळी.
कसं
सकाळी जेवण असतं.
हा
ते बकरी उठायचे आत झालं तर मग बकरी सगळी जेवण खाऊन जातात ना एकदा सोडल्यावर, ते काय परत यायला शकत नाही माघारी.
शाळेत जा, शिक जरा.
शेळत जाय, शेळत नाही म्हणतो जायला
शाळेत जायचं काय मग काय नुसतं मेंढर मागं फिरायचं. अरे किती वय आता तुझं?
ह्याला नाही
किती वय आता?
आहे ना?
वय माहित नाही होय तुला?
किती आहे रे?
7 वर्षाचा असेल ते. 7 वर्ष
सगळ्यात दूध येते.
आहे ना दूध? दूध आहे साहेब आणखी मग.
नाही ना.
हा अरे अरे
नसू दे, आहे थोडं थोडं ते आपलं काय तर.
नाही, अवघड आहे जरा.
त्यांना मग चियासाठी ठेवलं होतं राव.
मी आणू दूध.
हो राहू दे, उगाच बसा बसा
हा
अगदी एकातच
बाज उगाच आपलं थोडं थोडं. नको नको
लय थोडं असं.
द्या, एकत्रच
हा
नको, ऐका.
द्या, सगळेजण एकत्रच घेतील, थोडं थोडंच घेतील, एकत्रच द्या.
हॅलो, पोचलाय का तिकडं?
लयच कमी आहे रे.
नाही नाही
सगळे
आलो इथं
नाही,
काय ना
इथे फक्त सांगतो.
एकत्रच द्या सगळ्यांना,
1 2 3 4 5 6 जण आहे आम्ही. नाही तर ते संपवायचं मटण सांगतो.
एकत्रच द्या सगळ्यांना, सगळे एक एक हे पितील बस. एकत्रच द्या लावून, सगळेजण एक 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 पितील.
एकच द्या त्याच्यात, परत इथे एकच द्या.
त्याला साईज जास्त.
आम्ही खूप आम्ही बकऱ्यात गेलेले आहे. बकऱ्यात आमच्या बेगर आमच्या बेगर
कोंबडं पण
कोंबड्या आहेत ना, कोंबड्या, बकऱ्या, कुत्री सगळं पाळावं लागतं.
कोंबड्या लागत
कोंबडं पण
सायदा सायदा
एकातच द्या सगळ्यातला, एकातच.
आकेल.
हा,
एकच बाद झालं.
सगळे
पिणार
गावरान आहे का कोंबड्या?
हा हा,
गावरान आहेत.
गावरान आहे ते, गावरान.
गावरान गावरान. आपल्या अंडी बिंडी पोराबिरांना.
हा, अंडी लागतात आमच्या इथं, गावरान लागतात द्यायला
हा,
धर थोडं थोडं थोडं.
एक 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 एक.
बघ मी भेटली ना आडी, आडी पण आण.
हा
तुमचा मुलगा कांचा?
आडी किती?
यो माझा, ती मुलगी माझी, यो बाबा.
ती बारीक बारीक होते तवा.
हा, हे छोटे ते
हो बारीक होती पोरगी. हो जेवायला आलते तिकडे, त्याच बारक होती, बारीक होती.
आपण हा फोटो आणि ते बी तुम्ही पार काळोख पडल्या आलत ना
तेव्हा बारीक होत.
हो रात्री झालं.
त्या टायमाला. हो
आडी किती द्यायची?
यो भावाचा आहे.
हो का?
ती दोघं माझ
लागते का टेस्ट?
मस्त लागत, आम्ही पिलेले आहे.
हो का?
लय थोडं आज, आज लय कमी भेटलं नाही तर मी
आमच्या मामांची आहेत ना.
हो का?
हो, मुरगुडकडे.
तिकडे कोल्हापूरला.
नाही
असं का
हो, आजोळी.
ते काय झालं, मी तुम्ही यायचा ना म्हणून मग मी दूध काढून ठेवलं. म्हणलं आई जेवायला थांबतात ना मग.
लय माझं म्हणलं ते दूध पिणार नाही, नाही ते लय काढलं असतं दूध अर्धा लिटर.
नाही नाही
हे खूप पौष्टिक असते ना बकऱ्याचं.
आता आहे हा घरचं ते ना, त्याला कुठं आपल्याला एकात घ्यायचं येत नाही.
आता
आणि त्या एकाचं नाही बराबर लागत.
मुलांच्या हातात मध्ये त्याला
या इकडं. दिवाळीचं तुम्हाला थोडस हे आणलंय.
हळदी कुंकू असेल.
असू दे.
त्यातलं हळदी कुकाचं हे घे बाय, हे बाय टाकलं घे जा.
हा
नीट तरी
त्याला नीट बसवा.
हळदी कुंकू आहे ना?
हाय हाय देवी आहे ना, मग हळदी कुकू नाही तर कसं.
हाय आहे
हा तेच ना, म्हणूनच म्हणलं.
आपण शांत आता जरा.
हे पण सेम टायमिंगला दोघे
नाही, हे अगोदर झाले, ते आज झाले.
नाही, हे मोठे.
नाही, त्या अगोदर झाले, हे
होय,
ते बार काय
मागणं झाले.
हे मागणं आले.
गोदर
हा, त्या अगोदर झाले.
म्हणूनच म्हणले ना मोठं झालं हे.
हे चांगलं, ते जरा थोडस हे झाले वाटतं.
हे कालचं आहे, कालचं आहे.
हा, हे कालच झाले या टायमाला.
बस तिथे.
बस आहे ते गिरे. थांबे, थांबा थांबा थांबा, बस.
थांबा देते
नाही बसायला कशाला, मावशींनाच लावणार. मी काय उभारूनच हे करणार. बसा. नाही तुम्हाला तुम्ही बसायचं,
तुम्हीच बसा पाठाव.
तुम्ही बसा, तुम्ही बसा, ते तिथे बसतील खाली.
तुम्ही बसा पाठीवर.
आणि देवीला तुम्ही बाळा बाजूला सर.
परडी आहे का?
हा म्हणून म्हणलं मला लावायच्या अगोदर
हा, पर डे पर डे.
अरे बापरे, मी बघितलेच नाही परडीला.
मग देवीला.
ते असं झालं, असं
गिरीचा पण व्हिडिओ काढून येतो.
कसलं भारी हो, किती मस्त बसलं.
कुठली?
ते मोठे
तुळजापूरची?
हा तुळजापूरची सौंदतीची.
सौंदतीची का?
हा हा
रेणुका.
हा, येलं मा येलं मा.
रेणुका.
हळूहळू
हळू.
ती बॅग नाही नाही, ती सगळी मुलांची वगैरे तुमचे कपडे.
हा ना
जरा
नाम लावा नाम.
इकडे
बसा.
अरे तू फटाकडे दे मुलांना. हे तिथे फटाकडे त्यातच पिशवीत.
ते पिशवीतच आहे.
हे परडीच्या नमस्कार करा.
बरं, तुम्ही मागे सरा, तुम्ही सरा मागे.
हातात काढून द्या.
इधर तुला
उभा राहून हे कर, उभा राहा.
बाळा उभा राहून असं हे कर,
उभा राहा.
हे बाई, हे बॉक्स घ्या,
त्यांच्या बघ, त्यांच्या बघ.
हा, त्यांच्या दादा.
फटाकडे घे.
हा
असं जरा
ते सगळं धर. फटाकडे उडवले का?
उडावले की.
उडवले का नाही फटाकडे? चला ते बाईला काय बाईला आणले कपडे?
ते ते ह्यातच आहे, त्यातच आहे.
दिले दिले.
या इकडे.
हे दीदी या इकडं,
इधर ये बायडे, ए बाई ये इधर.
ये पुढं.
देते तर तुला एकच दोन येते एकच. या
या इकडे तुम्ही,
या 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 तुम्ही.
ये की, ये की पुढं.
हा माझा फोटो काढतो. फोटोचं द्या ओपन करून.
नाहीतर उघडून दे त्यांना फोटोचं.
बाहेरच काढायला पाहिजे, येणार नाही सगळं.
बाहेर येते, बाहेर येते, बाहेर.
हां बाहेरच या.
इकडे इकडे सगळं भांडे
ताट ठेवा मावशी खालती.
खाली खाली काढ.
ताट कशात
द्या ना त्या हातात.
बाया तुम्ही या इकडं.
हॅलो.
बंद कर.